असंख्य वेदना मनास होता तेव्हा शब्द नाही फुटतो पाझर. असंख्य वेदना मनास होता तेव्हा शब्दांनाही फुटतो पाझर. झिरपत राहते शाई कागदावर तेव्हा जखमा नाही पडतो विसर, तेव्हा जखमा नाही पडतो विसर. कवितेचं शीर्षक आहे मायबाप. फळामंदी ओसावर सपा सप वार करी, फळामंदी ओसावर सपा सप वार करी, पाट कोय त्याच त्याच्या, पाट कोय त्याच त्याच्या घाव काळजाच्या उरी, पाट कोय त्याच त्याच्या घाव काळजाच्या उरी. बाप घामा घुम होता कसा विष होई जीव, बाप घामा घुम होता कसा विष होई जीव. माय मोळ्या बांधताना, माय मोळ्या बांधताना धरणीला येई किव, माय मोळ्या बांधताना धरणीला येई किव. पहाटेच्या पायामध्ये लग बगती कामाची, पहाटेच्या पायामध्ये लग बगती कामाची, जाता काळजाची रत, जाता काळजाची रत पर्वनसे हो जीवाची, जाता काळजाची रत पर्वनसे हो जीवाची. बिंडावाड्याचा घेऊन जाता विकया गावात, बिंडावाड्याचा घेऊन जाता विकया गावात, भार वाहताना डोई, भार वाहताना डोई होई जीवाचा आकांत, भार वाहताना डोई होई जीवाचा आकांत. संजवेळी परतीला असे भुकेलेलं पोट, संजवेळी परतीला असे भुकेलेलं पोट, निवाऱ्याला होत त्यांच्या, निवाऱ्याला होत त्यांच्या तटी बांबूच खोपाट, निवाऱ्याला होत त्यांच्या तटी बांबूच खोपाट. आई बाप लिहिताना शब्द अपुरेच पडे, आई बाप लिहिताना शब्द अपुरेच पडे. नका विस नाही फिटणार पांग, नका विसरू हो गडे, नका विसरू हो गडे. धन्यवाद.
गाळातल धोंड सार संसदेत नेलं, होता अंधाऱ्या रातीचा भीम प्रकाश गबाई, होता अंधाऱ्या रातीचा भीम प्रकाश गबाई. कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई, कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई, कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई. आज धनाचा साठार तुम्ही साठवून ठेवला, आज धनाचा साठार तुम्ही साठवून ठेवला, त्या साठवणीचा हक्क भीमानच दिला, त्या साठवणीचा हक्क भीमानच दिला. हे अदानी अंबानी, हो हे अदानी अंबानी ऋणी भीमाचे गबाई, हे अदानी अंबानी ऋणी भीमाचे गबाई. कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई, कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई. पिढ्या पिढ्याच दुःखन गावा बाहेरच जगन, पिढ्या पिढ्याच दुःखन गावा बाहेरच जगन. कोण हाल खाई आमच नुसतं भोगन भोगन, कोण हाल खाई आमच नुसतं भोगन भोगन. गावगाड्याचा कारभारी, हो गावगाड्याचा कारभारी झालो भीमामुळं बाई, गावगाड्याचा कारभारी झालो भीमामुळं बाई. कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई, कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई.
कोणी खाल्ली तूप रोटी, कोणी खाल्ली दही वाटी, कोणी खाल्ली तूप रोटी, कोणी खाल्ली दही वाटी. आम्ही खाल्लं शिळ तुकड, आमचं होत सगळं उघड. आम्ही खाल्लं शिळ तुकड, आमचं होत सगळं उघड. या नागड्या देहाला, हो ह्या नागड्या देहाला झाकलं भीमान ग बाई. या नागड्या देहाला झाकलं भीमान ग बाई. कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई, कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई. दुनियेस भीम कळला, भीम आम्हाला न कळला. दुनियेस भीम कळला, भीम आम्हाला न कळला. भीम पुस्तकात होता, हो भीम पुस्तकात होता, आम्ही पुजल्या मूर्त्या बाई. भीम पुस्तकात होता, आम्ही पुजल्या मूर्त्या बाई. कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई, कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई, कधी वायान गेली ग त्याच्या पेनातली शाई. धन्यवाद.
कवितेचं शीर्षक आहे कुबेराचं धन. कविता अशी आहे. कधी उन्हात भेटाव, कधी उरात पेटाव, कधी उन्हात भेटाव, कधी उरात पेटाव, पीठ देणाऱ्या जात्याच गाणं गळ्यात फुटाव, गाणं गळ्यात फुटाव. माय सावलीच झाड, माय सावलीच झाड, बाप जगण्याचा धीर, उसवत्या अंगाला रे झोंबे कर्जाच वार, पाचोट्याच्या जखमा किती लपवाव्या बाण, पाचोट्याच्या जखमा किती लपवाव्या बाण, माय रिकाम्याच पोटी घेती जेवल्याची आन, माय रिकाम्याच पोटी घेती जेवल्याची आन. दुःख सा-, दुःख बोलाव झाडाला, दुःख बोलाव मळ्याला, आतड्याच्या क्रोशात ओल कराव गळ्याला. गरिबीची ही श्रीमंती, गरिबीची ही श्रीमंती, धन कुबेरानं लुटाव, पीठ देणाऱ्या जात्याच गाणं गळ्यात फुटाव, पीठ देणाऱ्या जात्याच गाणं गळ्यात फुटाव, गाणं गळ्यात फुटाव.
कवितेची प्रस्तावना मी देत नाही, डायरेक्ट कविता सा सादर करतो.
जिथं तिथं ओल चिंब चिंब झालं माझं मन. जिथं तिथं ओल चिंब चिंब झालं माझं मन. पुढं छपार बी चिंब चिंबदार किलचान. पुढं छपार बी चिंब चिंबदार किलचान. दारा पुढं जित राब त्यांच्या दावणीत चिंब. दारा पुढं जित राब त्यांच्या दावणीत चिंब. पाही उपाशी तो जीव दावणीत प्रतिबिंब. पाही उपाशी तो जीव दावणीत प्रतिबिंब. मेडीपाशी बाळतान मेडीपाशी बाळतान शिंतोड्यान झालं चिंब. मेडीपाशी बाळतान शिंतोड्यान झालं चिंब. टेवलून त्या बाळाच झालं बाळोत बी चिंब. टेवलून त्या बाळाच झालं बाळोत बी चिंब. चुली जवळ काटक्या चुली जवळ काटक्या त्या बी होत्या आळसल्या. चुली जवळ काटक्या त्या बी होत्या आळसल्या. पोटातल्या आगीसाठी त्या बी चुलीत सारल्या. पोटातल्या आगीसाठी त्या बी चुलीत सारल्या. आता शेवटी तवा ठेवला चुलीव घाय घाय परातीत. तवा ठेवला चुलीव घाय घाय परातीत. शेकलेली ती भाकर झाली टोपल्यात चिंब. झाली टोपल्यात चिंब. धन्यवाद.
कधी कधी मज वाटते, कधी कधी मज वाटते वारा होऊन माणदेशी जावे, वारा होऊन माणदेशी जावे, आधुनिक वाल्मिकीचे गाव पहावे. कधी कधी मज वाटते वारा होऊन माणदेशी जावे, आधुनिक वाल्मिकीचे गाव पहावे. काय असेल तिथे, कसा असेल तो परिसर, भेटतील का आपल्याला गदिमा तिथे, भेटतील का आपल्याला गदिमा तिथे. कधी कधी मज वाटते लेखणी व्हावे, लेखणी व्हावे माणदेशी जावे, सुचेल काहीतरी लिहून पहावे, सुचेल काहीतरी लिहून पाहावे, मिळतील तिथे शब्दांचे मोती, ओंजळभर वेचून घ्यावे.
मिळतील तिथे शब्दांचे मोती ओंजळवर वेचून घ्यावे. कधी कधी मज वाटते फुलांचा हार व्हावे, फुलांचा हार व्हावे, अण्णांच्या चरणी जावे, त्यांच्या अंतरंगात डोकावे, त्यांच्या अंतरंगात डोकावे. काय असते प्रतिभा रूप तिचे पहावे, काय असते प्रतिभा रूप तिचे पहावे आणि डोळ्यात साठवावे, डोळे बंद करून लीन व्हावे, डोळे बंद करून लीन व्हावे. कधी कधी मज वाटते वाटसरू व्हावे, वाटसरू व्हावे, माडगुळ्यास जावे, बामणाचा पत्रा आणि गदिमा पार निहाळून यावे, बामणाचा पार बामणाचा पत्रा आणि गदिमा पार निहाळून यावे. कधी कधी मज वाटते वारा व्हावे माणदेशी जावे, वारा व्हावे माणदेशी जावे. कधी कधी मज वाटते छानशी झुळूक व्हावे बामणवाड्यात जावे, छानशी झुळूक व्हावे बामणवाड्यात जावे. असेल तिथे काव्यांचा सुगंध हृदयाच्या कुपीत साठवून यावे, हृदयाच्या कुपीत साठवून यावे, हृदयाच्या.
शहीद वीरपत्नीची जीवनगाथा. शहीद वीरपत्नीची. हातावरती दही घालूनी तुला धाडलं होतं, हातावरती दही घालूनी धाडलं होतं सीमेवरती. अभिमानाने फुलून गेली होती निधडी छाती, अभिमानाने फुलून गेली होती निधडी छाती. रक्षण करता सीमेचे, रक्षण करता सीमेचे सपने बाळगत होती, रक्षण करता सीमेचे सपने बाळगत उराशी डोंगर खोऱ्या जंगलामधून मारा झेलत होता.